पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. पुणे शहर वाहतूक शाखेतील पोलीस नाईक धनाजी भरत वणवे यांचे बुधवारी संध्याकाळी कर्तव्य बजावत असताना हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालंय. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस नाईक वणवे नेहमीप्रमाणे वाहतूक नियमनासाठी कात्रज मंडई चौकात तैनात होते. अचानक त्यांना चक्कर आली आणि ते खाली कोसळले. ही घटना साधारण संध्याकाळी 6:45 दरम्यान घडली. त्यानंतर तिथे उपस्थित असणाऱ्या सहकाऱ्यांनी त्यांना कात्रज येथील साई स्नेह रुग्णालयात दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी त्यांच्यावर उपचार सुरू करण्यापूर्वीच त्यांना मृत घोषित केलं. डॉक्टरांच्या प्राथमिक अहवालानुसार हृदयविकाराचा झटका आल्यामुळं पोलीस नाईक धनाजी भरत वणवे यांचा मृत्यू झालाय. मागच्या अनेक वर्षांपासून धनाजी हे पुणे शहर वाहतूक शाखेमध्ये कार्यरत होते. पोलीस नाईक म्हणून ते कर्तव्य बजावत होते. अतिशय शिस्तप्रिय, कर्तव्यदक्ष आणि मनमिळावू अधिकारी म्हणून त्यांची ओळख होती. कर्तव्यावर असतानाच अचानकपणे अशा प्रकारे त्यांच्या जाण्यानं वाहतूक पोलीस विभागात शोककळा व्यक्त केली जाते. पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार, वाहतूक विभागाचे वरिष्ठ अधिकारी आणि अनेक सहकाऱ्यांनी वणवे यांच्या निधनाबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलंय. शिवाय पोलीस दलातर्फे त्यांना आदरांजली अर्पण करण्यात आली आहे. वणवे यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. त्यांच्या निधनामुळे संपूर्ण कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. पुणे पोलीस दलानं त्यांच्या कुटुंबाला आवश्यक ती सर्व मदत देण्यात येईल अशी माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. सध्या इथंच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी. आपला MAHARASHTRA, आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.